नमस्कार मंडळी, Law Minded D N M मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण you know कोर्टातल्या एका सुपर इम्पॉर्टंट पण बऱ्याचदा दुर्लक्ष होणाऱ्या प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत.
ओके, तर इमॅजिन करा, न्यायाधीशांसमोर दोन गोष्टी येतात. एका बाजूला आहे वादीचा दावा, म्हणजे स्टोरी ए, आणि दुसऱ्या बाजूला आहे प्रतिवादीचा लेखी जबाब, म्हणजे स्टोरी बी. आणि दोन्ही बाजूला काय आहे, तर कागदांचे मोठे मोठे ढिगारे.
आता साधा प्रश्न आहे, न्यायाधीश काय प्रत्येक लहान सहान गोष्ट, प्रत्येक गॉसिप ऐकत बसणार का? ॲब्सोल्युटली नाही. त्यांना त्या हजारो पानांच्या ढिगाऱ्यातून वादाचे नेमके एकदम कोर पॉइंट शोधून काढावे लागतात. आणि हीच जी प्रक्रिया आहे ना, हाच गाभा शोधण्याचा कायदेशीर मार्ग, त्यालाच म्हणतात आपलं आजचं विश्लेषण, वाद प्रश्नांची निश्चिती, म्हणजेच Framing of Issues.
चला तर मग आजचा आपला रोडमॅप बघूया. आपण न्यायाधीशांची अडचण काय आहे हे पाहणार आहोत. मग ही प्रश्नपत्रिका कशी सेट होते ते समजून घेणार, प्रश्नांचे प्रकार बघणार, एक केस संपवणारा शॉर्टकट पण आहे तो पाहणार आणि शेवटी कोर्टच्या पॉवर्सबद्दल बोलणार आहोत. Let's get started.
Okay, तर पहिला मुद्दा, न्यायाधीशांची अडचण. विचार करा, एवढ्या कागदपत्रांच्या गोंधळातून, या केऑसमधनं क्लॅरिटी कशी आणायची? वेल, याचं उत्तर आपल्या कायद्यातच दडलेलं आहे.
आणि हे उत्तर आहे Order fourteen. सोप्या भाषेत सांगायचं तर वाद प्रश्नांची निश्चिती किंवा Framing of Issues ही एक अशी प्रोसेस आहे जिथे कोर्ट दाव्यातला सगळा पसारा बाजूला सारतं आणि फक्त फक्त वादाच्या नेमक्या मुद्द्यांवर, म्हणजे the core points of conflict, बोट ठेवतं.
आता येऊया आपल्या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. ही न्यायाधीशांची प्रश्नपत्रिका तयार कशी होते, म्हणजे अन इश्यू म्हणजे नक्की काय?
इथे सीपीसीचा एक गोल्डन रूल आहे आणि तो सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवा. An issue arises when a material proposition of fact or law is affirmed by one party and denied by the other. अगदी सोप्या भाषेत, जेव्हा एका पार्टीचं हो असतं आणि दुसऱ्या पार्टीचं त्याच मुद्द्यावर नाही असतं, तेव्हाच आणि तेव्हाच एक इश्यू तयार होतो.
हे बघा, इथे एकदम क्रिस्टल क्लिअर होईल. डावीकडे बघा, वाद आहे. वादी म्हणतो, ही जमीन माझी आहे. प्रतिवादी काय म्हणतो? नाही, तुमची नाही. झालं, हो विरुद्ध नाही, म्हणजे इश्यू फ्रेम होणार. आता उजवीकडे बघा, वाद नाही. वादी म्हणतो, त्याने मला मारले. प्रतिवादी काय म्हणतो? हो, मी त्याला मारले. अरे, इथे तर तो कबूल करतोय. दोन्ही बाजू सहमत आहेत. No dispute, no issue, simple.
आणि हीच तर खरी गंमत आहे. एकदा का न्यायाधीशांनी ही प्रश्नपत्रिका म्हणजे इश्यूज फ्रेम केले ना, की संपूर्ण खटला, the entire trial, फक्त आणि फक्त त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यापुरताच मर्यादित राहतो.
पुरावा फक्त त्या प्रश्नांवर घेतला जाईल, बाकीच्या फालतू गोष्टींवर चर्चा करून कोर्टचा वेळ वाया घालवला जात नाही. The scope is set.
Okay, तर मग पुढे जाऊया. आता बघूया की या प्रश्नपत्रिकेत नक्की कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात. मेनली तीन प्रकारचे इश्यूज असतात. पहिला इश्यू ऑफ फॅक्ट, म्हणजे वस्तुस्थितीचा वाद प्रश्न. फॉर एक्झाम्पल, ब ने कॉन्ट्रॅक्टवर सही केली होती का? याचं उत्तर कसं मिळणार? ऑब्व्हियसली पुरावे आणि साक्षीदारांकडून. दुसरा इश्यू ऑफ लॉ, म्हणजे कायद्याचा वाद प्रश्न. जसं की हा दावा लिमिटेशनमुळे बार्ड आहे का? याचं उत्तर लीगल आर्ग्युमेंट्समधून मिळतं. आणि तिसरा असतो मिक्स्ड इश्यू, ज्यात फॅक्ट आणि लॉ दोन्हीचा संबंध असतो.
आणि इश्यू ऑफ लॉचे एक क्लासिक उदाहरण म्हणजे ज्युरिस्डिक्शन, अधिकार क्षेत्र. म्हणजे काय? तर या कोर्टाला हा खटला चालवण्याचा अधिकार तरी आहे का? हृदयनाथ रॉयच्या केसमध्ये किती छान म्हटले बघा, ज्युरिस्डिक्शन म्हणजे a court's power to hear and determine a cause. ती मूळ शक्तीच आहे.
चला, आता बघूया एक जबरदस्त शॉर्टकट, जो कोर्टाचा खूप वेळ वाचवतो. कायद्याच्या भाषेत याला म्हणतात प्रिलिमिनरी इश्यूज, म्हणजेच प्राथमिक वाद प्रश्न.
नॉर्मली काय होतं? खटला एका सरळ रेषेत चालतो. कोर्ट आधी सगळे इश्यूज फ्रेम करतं, मग त्या सगळ्या इश्यूजवर ट्रायल चालतो आणि शेवटी, एकदम शेवटी सगळ्यांवर एकत्र निर्णय दिला जातो. हा झाला नॉर्मल मार्ग.
पण इथे एक जबरदस्त एक्सेप्शन आहे, Order fourteen Rule two. जर एखादा प्युअर इश्यू ऑफ लॉ असेल, जसं की ज्युरिस्डिक्शन, आणि जर त्या एका प्रश्नाचं उत्तर नाही असं आलं, तर a whole case can be disposed of. अख्खा खटला तिथे संपू शकतो. अशा वेळी कोर्ट फक्त तो एकच प्रश्न आधी ऐकून त्यावर निर्णय देऊ शकतं. लॉयर्स, लिसन अप. ही एक खूप महत्वाची स्ट्रॅटेजी आहे.
आणि ह्यामागचं लॉजिक अगदी सिंपल आहे. अरे, जर कोर्टाला तो खटला ऐकण्याचा अधिकारच नसेल, तर मग पाच वर्ष ट्रायल चालून वेळ, पैसा आणि एनर्जी का वाया घालवायची? त्यापेक्षा आधीच तो ज्युरिस्डिक्शनचा मुद्दा निकाली काढा आणि जर अधिकार नसेल तर खटला तिथेच डिसमिस करा. It's so simple and effective.
Okay, एक छोटा पण महत्वाचा प्रश्न. एकदा ही प्रश्नपत्रिका तयार झाली की ती फायनल आहे का? It is set in stone की कोर्ट त्यात काही बदल करू शकतं?
The answer is हो, कोर्ट त्यात बदल करू शकतं. Order fourteen रूल फाईव्हनुसार कोर्ट अंतिम निकालाच्या आधी at any stage issues amend करू शकतं, नवीन ॲड करू शकतं किंवा जे चुकीचे किंवा अननेसेसरी आहेत ते स्ट्राईक आउटसुद्धा करू शकतं. आणि हे इश्यूज येतात कुठून? Plaint, रिटन स्टेटमेंट आणि ऑर्डर टेन अंतर्गत होणाऱ्या पार्टीजच्या तपासणीतून.
तर न्यायाधीशांची प्रश्नपत्रिका आता तयार आहे, खटल्याची दिशा ठरलेली आहे. आता वेळ आलीय या सगळ्याचा एक क्विक रिकॅप करण्याची.
So what are the key takeaways? एक, इश्यूज म्हणजे सिव्हिल सूटच्या बॅटल लाईन्स आहेत. दोन, ते एका मटेरियल पॉइंटवरच्या हो विरुद्ध नाहीमधून जन्माला येतात. तीन, इश्यूज ऑफ फॅक्ट आणि इश्यूज ऑफ लॉ यात फरक आहे हे आपण पाहिलं. आणि चार, प्रिलिमिनरी इश्यूज ऑन लॉ हे केस संपवणारे जबरदस्त शॉर्टकट असू शकतात. लक्षात ठेवा. तर the question paper is set. प्रश्नपत्रिका तयार आहे. पण आता खरा प्रश्न हा आहे की वकील त्यांची उत्तरं सिद्ध कशी करणार?
आणि याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे आपल्या पुढच्या विश्लेषणात. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, proof requires proof. So next up, evidence and witnesses, Order eighteen. Stay tuned.
तर आजसाठी इतकंच. हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अभ्यास करत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.